डोळखांबमध्ये नाशिक येथील स्पर्श हॉस्पिटलच्या डॉक्टर अनिता बांगर यांच्यातर्फे महिलांसाठी मेडिकल कॅम्पचे आयोजन करण्यात आले होते. सदर मेडिकल कॅम्पमध्ये 150 पेक्षा जास्त महिलांची तपासणी करण्यात आली. काही महिलांना उपचारासाठी घोटी येथील हॉस्पिटलमध्ये मोफत उपचारासाठी घेऊन जाणार असल्याचे डॉक्टरांनी सांगितले. अतिदुर्गम अशा डोळखांब विभागामध्ये असे कॅम्प घेऊन महिलांमध्ये जनजागृती केल्याबद्दल डॉक्टर बांगर यांचे सागर देशमुख यांच्यातर्फे विशेष आभार मानण्यात आले. तसेच सदर मेडिकल कॅम्प यशस्वी करण्यासाठी ग्रामपंचायत मांजरेचे सरपंच व काँग्रेसचे तालुका कोषाध्यक्ष श्री संतोष मुकणे, आदिवासी आघाडीचे उपजिल्हा अध्यक्ष तानाजी भगत, शहापूर तालुका उपाध्यक्ष श्री महेंद्र आरज, आदिवासी आघाडी उपतालुका प्रमुख अंबो खंडवी, सोमा केवारी, कालुराम घोडविंदे, वामन सप्रे, जैतू खडके, गंगाराम गांगड, चंद्रकांत बर्डे, शिरू भगत यांनी मोलाची साथ दिल्याबद्दल आयोजक व काँग्रेसचे डोळखांब शहराध्यक्ष श्री सिकंदर भाई शेख व गणेश लोखंडे यांनी सर्वांचे आभार मानले.